योग शिक्षक सुनील मधुकर गुरव यांचा ओम योगा व सन योगा क्लासमध्ये त्राटक प्रक्रिया सुनील गुरव सरांच्या मार्गदर्शनाखाली करताना सन योगा ग्रुपचे योग साधक. बिंदू त्राटक ही प्रक्रिया सुरू आहे. भिंतीवर, पिलरवर टिकली लावलेली आहे आणि डोळ्यासाठी त्राटक प्रक्रिया करताना योग साधक. शांत असं वातावरण आहे. मेहरून तलावाजवळ सिद्धार्थ लॉन या ठिकाणी गेल्या 12 वर्षापासनं योग साधक गुरव सरांच्या मार्गदर्शनाखाली योग साधना करीत आहेत आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी, मन आनंदी ठेवण्यासाठी, उत्साह कायम टिकण्यासाठी, दिवसभर फ्रेशनेस राहण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी योगाभ्यास नियमित सुरू आहे. योग शिक्षक सुनील गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली ओम योगा ग्रुपचे योग साधक योग साधना करताना. हरिओम.